भावाच्या गाडीवर बसून निघाली परांड्याला बोकडाला. आणि ती मेहुणा बी म्हणतोय, हाय फ्रेंड्स, मी चाललोय कार्यक्रमाला, तुम्ही पण या. आणि त्यानं साधं मेहुण्याला सुद्धा विचारलं नाही, मला साधा फोन सुद्धा केला नाही, दाजीबा येताय का बोकड खायला, अजिबात फोन केला नाही त्यानं. हा, आणि ते सासून सुद्धा मला फोन केला नाही ना सासऱ्यानं केला नाही. तुला लेकच प्रिय दिसते ना, स्वतःची बहीणच प्रिय प्रिय दिसते ना. हा, आता इथून पुढं तू नुसता माझ्या घरी येच, तुला दाखवतो मी काय चीज आहे ती. हा, म्हणजे बहिणीलाच बोलवायचं, लेकीलाच बोलवायचं कार्यक्रमाला, आणि इकडं जावाय कुठं सोडला, मेवणा कुठं सोडला. लगान तुम्हाला कळाय पाहिजे, सासू सासऱ्याचं जर मेवण्याचं जर हे असं वर्तणूक असेल तर लेक सुद्धा तशी शिकणार ना त्यांची. महत्वाचा मुद्दा ती आहे ना. आता बोकडाला मला निमंत्रण दिलंच नाही त्यांनी. पहिल्यांदा फोन कोणाला करायचा असतो? जावायाला पहिल्यांदा, आमच्या बोकडाचा कार्यक्रम आहे या म्हणून. पण मला फोन केलेला नाही, घरातल्या कुठल्याच माणसाला त्यांनी फोन केला नाही. हा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आम्ही म्हणजे सगळं जग जिंकल्यासारखं आहे? नाही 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 नाही, तुमची जागा आता मी तुम्हाला दाखवून देणार म्हणजे देणारच आहे. बघू आता लेकीचा किती दिवस पुळका आहे. आता कायमची लेक तुम्ही सांभाळायची, आता अजिबात माझ्याकडे पाठवून द्यायची नाही. हा, आम्हाला काय इथं बोकडाचं मटण मिळत नाही का? आम्ही दोन दिवसाला किलोवर मटण खातोय. कोण माणसं आले आम्ही कार्यक्रमाला काही मटण आणतो. आम्ही मटणाला एवढं हावरं नाही, पण सांगायचं होतं ना बोकडाचा कार्यक्रम आहे या म्हणून. तुम्ही ते सा सांगायचं कर्तव्य सुद्धा केलं नाही. म्हणजे चुकतो मी चुकतो का मित्रांनो? तुम्ही सांगा, मी चुकतो का ती चुकते ती? महत्वाचं म्हणजे मला बोलवायचं का मी येत नव्हतो का? अहो मला राहिलं घरातले सुद्धा कुणी बोलवलं नाही. अहो साधं त्यांनी पोरांना सुद्धा फोन केला नाही. ले नातवाची माया नातीची माया येत होती तर पोरांना सुद्धा फोन केला नाही, बापू इथं का मटण बोकडा याला खायला, अजिबात नाही.
हा अहो ते मला सख्या मी होण्याला बोलव ना तर मित्राशनी काय बोलवणार आहे या? म्हणतो हा फ्रेंड्स मी चाललोय बोकडाच्या कार्यक्रमाला, तुम्ही पण या. अहो साधं मला जेवाय बोलवलं नाही ते ना, उद्या कार्यक्रम आहे म्हणून. आणि ती मित्राशनी बोलवतोय. काय मित्राशनी बोलवणार आहे तो? आता आमचा सुद्धा कार्यक्रम होईल आता एखाद्या वेळेला, पण आता चुकून सुद्धा तुम्हाला सांगणार नाही. माझं डोकं यांनी पाक आज तर नुसतं मॅड करून ठेवले. हा महत्वाच्या पाहुण्याला सांगायचं असतं, त्यांनी पाहुण्याला सुद्धा सांगितलं नाही, मला काय कळूच दिलं नाही. आता तुम्हाला दाखवतो मी सुद्धा हनुमान सरगर काय चीज आहे ती. प्रत्येक वेळेला मला ह्यांनी फसवलंय, मला प्रत्येक वेळी ह्यांनी फसवलंय. जावायला बोलवायचं नाही, मेवण्याला बोलवायचं नाही, आम्हाला कुणाला बोलवायचं नाही, फक्त लिकीला बोलवायचं आणि एकटंच तकडं खायचं. बरं खावा, आम्हाला का नाही का? पण ही वर्तणूक चांगली नाही तुमची. एकाला सांगायचं आणि एकाला गप बसायचं. सांगितलं तर सगळ्याला सांगायचं, नाही तर सांगायचंच नाही. प्रत्येक वेळेला ही नाटकं केली, साधा फोन सुद्धा केला नाही. आता तुम्ही सांगा मित्रांनो, फोन करायला का पैसे पेटते का? अनलिमिटेड रिचार्ज आहे, महिन्यात संपवायचा. साधा एक फोन करणं झालं नाही त्यांनी, साधा एक फोन सुद्धा केला नाही. बरं चुकून एखाद्या वेळेला माझ्या फोनला रेंज नसेल, भावाच्या मोबाईलवर करायचा, घरात कोणाच्याही मोबाईलवर तिनं फोन करायचा. मला फोन केलेला नाही, ना सासऱ्यानं फोन केला नाही, ना सासूनं केला नाही, ना मेहुण्यानं केला नाही. ही माणसं कसली आहेत ह्याचं मला कोडा आता सापडायला लागले. म्हणजे जनावरांपेक्षा महाभयानक हे प्राणी झाले. म्हणजे आम्हाला काही किंमतच नाही, म्हणजे आमची किंमतच ठेवली नाही.
साधं त्यांनी कर्तव्य सुद्धा पूर्ण केलं नाही. त्यांना झालं फक्त लेख झाली म्हणजे झालं, जावाय तिकडे मरला का मरला तर. पण आता इथून पुढं तुम्ही माझ्या मनात आणि माझ्या ह्या डोक्यात कायम राहिला पाहिजे राहिला. तुम्हाला आता योग्य वेळ आल्यानंतर सगळं सांगून टाकतो आणि काय धडाय हे पण शिकवतो.